अध्यक्ष महोदय, कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड विधानसभा मतदारसंघातील चंदगड, गडहिंग्लज, आजरा या तालुक्यातील ग्रामीण भागातील सर्व रस्ते दर्जोन्नती नसलेले रस्ते निधीअभावी नादुरुस्त व खड्डेमय झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात अपघात होतात व मार्च एप्रिल 2025च्या निदर्शने चंदगड, गडहिंग्लज, आजरा तालुक्यातील ग्रामीण मुख्य रस्त्यावर असलेले प्रचंड रद्दहारी पाहता शेतकरी, नागरिक व विद्यार्थ्यांचा आपला जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतो. आणि चंदगड तालुक्यात धनगरवाडे हे 22 धनगरवाडे आहेत, त्याच्यामधला आज विद्यार्थ्यांचं शिक्षण, आज विद्यार्थी शिक्षणाअभावी घरी बसलेले आहेत, आज तिथे रस्ते नाही आहेत आणि हे तातडीने होणं खूप गरजेचं आहे. तसंच रस्त्याची दुरुस्त आज झालेली असून सदरहू रस्त्यांची दर्जो देऊन निधीचा तरतूद करण्याबाबत कोणती कारवाई उपयोजना केली नसणे, त्यावर शासनाने ठोस कारवाई करावी. तसेच बेळगाव वेंगुर्ले रस्ता हा मी
10 हा घ्यायचा. मंत्री नाही.
नॅशनल रस्ता व्हावा म्हणून मी मागणी करतोय, कारण आज पण तिथे त्या रस्त्यावरती 168 लोकांचा बळी गेलेला आहे. त्यामुळे सरकारने गांभीर्य घेऊन हा रस्ता करावा आणि आपल्या मतदारसंघातील बेळगाव वेंगुर्ला रस्ता आपल्याकडे येत नसेल ना, तो पिढोपिढ येतो, तरीसुद्धा म्हणणं मांडायचं होतं, एक आग्रहाचं होतं, लोकांच्या भावना आहेत म्हणून असं मांडतोय. तर आपल्या मतदारसंघातली सर चंदगड आजरा गणितमधली प्रचंड असं डोंगराळ भाग आहे, गडकिल्ले आहेत आणि धनगरवाडा असल्यामुळे रस्ता आपल्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष झालं आहे साहेब. आत्ताचं दुर्लक्ष नाही आहे, कमीत कमी 50-75 वर्ष झाले तरीसुद्धा अजून आपल्याला तिकडे रस्ते नाहीत कुठला, म्हणजे त्याच्यावेळी शिक्षण आज घरी मुलं बसलेले आहेत आणि प्रत्येक धनगरवाड्यातून शहरामध्ये यायला तर कमी 12 किलोमीटर 15 किलोमीटर असा वेळ लागतो आहे.
कोण करणार? सांगून ठेवावं लागेल.
त्यामुळे सरकारने याचं गांभीर्याने घेऊन आमच्या विद्यार्थ्यांचं पुढील भविष्य चांगलं घडवावं हीच मी प्रामाणिक इच्छा व्यक्त करतो.
लावून दिलं असतं मग. चला मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य पाटील साहेबांनी त्यांच्या मतदारसंघातल्या रस्त्याच्या संदर्भातली ही लक्षवेधी सभागृहामध्ये उपस्थित केलेली आहे. अध्यक्ष महोदय, माननीय सदस्य महोदयांनी जी मतदारसंघातली परिस्थिती मांडलेली आहे आणि त्या मतदारसंघामधल्या
सत्तारूढ पक्षाचा रस्ता
नॉन प्लॅन रस्त्यासंदर्भातला प्रश्न त्यांनी या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. माननीय सदस्य महोदयांना मी या ठिकाणी सांगू इच्छितो की ग्रामविकास विभागाच्या माध्यमातून ग्रामीण मार्ग, इतर जिल्हा मार्ग दर्जोन्नती आणि दुरुस्तीसाठी रस्ते व पूल परीक्षण कार्यक्रम
क्रम नाही करतो. तुमचा
जिल्हा वार्षिक योजना, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना या सगळ्या योजनांच्या अंतर्गत रस्त्याची कामं होत असतात. तो ज्या ज्या रस्त्याची कामं, जे रस्ते ग्रामीण मार्ग आहे, इतर जिल्हा मार्ग आहे, त्या रस्त्यांसाठी निधी आपल्याला देता येतो आणि त्यातून बरीच रस्ते आपल्या मतदारसंघातले मंजूर आहेत आणि काहीची कामही झालेली आहेत.
द्यायला लावा आणि त्यांना सांगा तयार कोण बोलणार आहे, कोण सत्ताधारी कोण विचारलं
जे रस्ते नॉन प्लॅन आहेत अशा रस्त्यासंदर्भातला आपला मुद्दा आहे आणि त्या संदर्भात निधी उपलब्ध व्हावा आणि त्या रस्त्यांची कामं व्हावीत हा आपला विषय आहे.
विचारा, कोण बोलणार आहे
मी या संदर्भात सांगू इच्छितो की चंदगड विधानसभा मतदारसंघातील 12 किलोमीटर रस्त्यांच्या दर्जोन्नतीचा प्रस्ताव प्राप्त झाला.
ते नाही हो, प्रस्ताव.
त्यातला एक पहिला प्रस्ताव होता तो 19 मार्च 2024 साली तो प्रस्ताव दिला होता. 5 किलोमीटर लांबीचा प्रस्ताव होता, तो प्रस्ताव मंजूर झालेला आहे. आणि जो 13 मे 2025 रोजी जो प्रस्ताव आला त्यामध्ये अधिकच्या काय त्रुटी आहेत आणि त्या त्रुटीच्या पूर्तता झाली की लगेच त्याही रस्त्यांना आपण मान्यता देऊ आणि या रस्त्याची दर्जोन्नती आपण करू. परंतु आपण ज्या ज्या ठिकाणी असे काही रस्ते आहेत त्या संदर्भात दर्जोन्नतीचा कार्यक्रम आपण जिल्हा परिषदांना सूचना दिलेल्या आहेत आणि दर्जोन्नतीचे प्रस्ताव जे काही येतील ते आपण त्या रस्त्यांची दर्जोन्नती करून त्या रस्त्यांना निधी उपलब्ध करून देण्यासंदर्भातली भूमिका सरकारची आहे. या संदर्भात आतापर्यंत वार्षिक योजनेच्या अनुषंगानं 23-24ला कोल्हापूर जिल्ह्यासाठी 22 कोटी 97 लाखाचा निधी मंजूर झाला होता. त्याला चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये 6 कोटी 20 लाखाचा कामं पूर्णत्वाला गेलेली आहेत. आणि सन 2024-25ला कोल्हापूर जिल्ह्यासाठी 72 कोटी 83 लाखाचा निधी मंजूर झाला आणि त्यातला जवळजवळ 18 कोटी 55 लाखाचा निधी चंदगड विधानसभा मतदारसंघासाठी दिला, त्याची कामाची पूर्तता झालेली आहे. या माध्यमातून मी सभागृहाला हेही सांगू इच्छितो की 2014 पासून मुख्यमंत्री सडक योजनेचा जो निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतला आणि त्या माध्यमातून या राज्यातल्या प्रचंड जे रस्त्याचे प्रश्न निर्माण झालेले होते त्याला न्याय या माध्यमातून मिळताना आपण सगळेजण बघतोय. या चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतनं जवळजवळ 53 किलोमीटरची लांबी मंजूर होती, त्यातल्या 45 किलोमीटरच्या लांबीचं काम पूर्णत्वाला गेलं आणि बाकीचं प्रगतीपथावर आहे. आणि खास करून मुख्यमंत्री सडक योजनेतनं जवळजवळ 162 किलोमीटरचं काम मंजूर आहे आणि त्यातलं 106 किलोमीटरचं काम या निमित्तानं पूर्ण झालंय आणि 54 किलोमीटरचं काम आता अजून प्रगतीत आहे. त्यामुळं माननीय सदस्य महोदयांनी जे विषय या ठिकाणी मांडलेले आहेत त्या संदर्भात त्यांनी सांगितलेला मुद्दा खरा आहे की जे रस्ते ज्या रस्त्यांना दर्जोन्नती मिळाली नाही, अशा ग्रामीण भागातले जे रस्ते आहेत त्या रस्त्यांची अवस्था अडचणीची आहे आणि त्या अनुषंगानं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आता निर्णय घेतला आहे आणि 3 एप्रिल 2025 रोजी मंत्रालयामध्ये जेव्हा 100 दिवसाचा कार्यक्रम झाला त्यावेळी जे आढावा बैठक झाली त्यामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी ग्रामीण पाणंद रस्त्यासंदर्भात नियोजन आणि ग्राम विकास विभागाने प्रस्ताव सादर करण्याचा निर्देश दिलेले आहेत आणि त्या अनुषंगानं आम्ही ग्रामविकास खात्यानं आणि नियोजन विभागानं प्रस्ताव तयार केलेला आहे आणि तो मंत्रिमंडळाच्या मान्यतेला आला की पाणंद रस्त्याचं एक धोरण ठरेल आणि धोरण ठरल्यानंतर पाणंद रस्त्याला निधी उपलब्ध करून देऊन त्या भागातले रस्ते झाले पाहिजे, हीच माननीय मुख्यमंत्री महोदयांची भूमिका आहे आणि त्या अनुषंगानं सरकार कारवाई करेल.
पहिले.